राम राम भावानो, मी ज्ञानदेव शेवाळे, Prasarth Agro, Solapur. आपलं बेगमपूर इथे दुकान आहे आपलं. आपल्याकडे काळा दोर हे 20 mm मध्ये आहे. हे जे आहे ते कलरमध्ये, हे 14 mm मध्ये, 12 mm ब्लॅकमध्ये, 12, 14, 16, 18, 20 चांगल्या क्वालिटीचं मटेरियल येते. हे रेड कलरमध्ये, हे कपिला कंपनीचं आहे. हे जे आहे ते हे राजधानी कंपनीचं आहे, कपिला कंपनीचंच आहे. टॉपचं मटेरियल येते आपल्याकडे, टिकाऊ.